डफळापूर येथील बाजारपेठेतील रस्त्याचे काम तात्काळ सुरू करण्यात यावे या मागणीसाठी आज कॉम्रेड हनुमंत कोळी यांच्या नेतृत्वाखाली शांततापूर्ण दंडवत आंदोलन करण्यात आले. मजूर असूनही रस्त्याचे काम अनेक दिवसांपासून रखडल्याने नागरिकांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागतोय. या पार्श्वभूमीवर प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले. बाजारपेठेतील हा रस्ता अत्यंत खराब अवस्थेत असून पावसाळ्यात चिखल तर उन्हाळ्यात धूळ यामुळे व्यापारी, शेतकरी, महिला, विद्यार्थी आणि सर्वसामान्य नागरिकांचा हाल होत आहेत. या समस्येसंदर्भात वारंवार निवेदनं देऊनही कोणतीही ठोस कार्यवाही न झाल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. आंदोलनादरम्यान आंदोलकांनी रस्त्यावर दंडवत घालून निषेध नोंदवला. हे आंदोलन पूर्णपणे लोकशाही मार्गाने, शांततेत आणि कायदेशीर चौकटीत पार पडले असल्याचं आयोजकांनी स्पष्ट केलं. रस्त्याचे काम तात्काळ सुरू न झाल्यास आगामी काळात आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. या दंडवत आंदोलनामुळे परिसरात चर्चा रंगली असून प्रशासन आता या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देते का याकडे नागरिकांचं लक्ष लागले. आंदोलनावेळी सरपंच सुभाष गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य पोपट शिंदे, पोलीस पाटील पंकज शिंगाडे, शिवाजी नाईक, दिलीप जाधव, इलाई नदाफ, गौस मकानदार, प्रशांत माने आणि करण जाधव आदी मान्यवर उपस्थित होते.
त्यांनी ग्रामपंचायतीवर असताना रोजगार हमी योजनेतनं हा रस्ता मंजूर केला होता. साठ चाळीस हजार एसी होता, पण तेवढी कामं जात नसल्यामुळे तीस लाखाचा निधी रिटर्न गेला. आता काही मंडळी जाऊन भेटून आले, मला काय त्याच्यावर टीका करायला काय नाही, पण आमचा हा पिटलाईनचा रस्ता झाला पाहिजे, त्यासाठी लवकरात लवकर रस्ता झाला पाहिजे. यासाठी शासनाचं लक्ष वेधण्यासाठी मी आज दंडवत आंदोलन डफळापूर अमोल संपाळ ते संतोष बंडकर मेडिकल पर्यंत दंडवत आंदोलन घातलेलं आहे. शासनाचं लक्ष वेधण्यासाठी हा रस्ता लवकरात लवकर व्हावा, जर नाही झाला तर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन मी आंदोलन करणार आहे. आणि हा रस्ता कधी होणार आहे हा मला अधिकाऱ्यांनी सांगावे. इथं
आपल्याला हा रस्ता गोपीचंद पडळकर साहेबांनी त्यांच्या स्थानिक आमदार निधीतून हा रस्ता आमच्या आम्हाला करायला हस्तांतरित केला आहे. सत्तावीस तारखेला डीपीडीसी मधून ते निवेदन आम्हाला आलेलं आहे, ते अंदाजपत्रक ते मागणीच आहे. सत्तावीस तारखेनंतर आम्ही ग्रामपंचायत डफळापूर यांना कागदपत्र मागणी केली, त्यांनी ते दिलेलं आहे. एकोणतीस तारखेला, तीस तारखेला, या डिसेंबर तीस तारखेला आम्ही निवेदन ते का- अंदाजपत्रक हे डीपीडीसीला दिलं आहे जिल्हा नियोजन. आता सध्या त्याची प्रशासकीय मंजुरीचं काम सुरू आहे. प्रशासकीय मंजुरी, तांत्रिक मान्यता त्याची होईल, त्यानंतर कामाची वर्क ऑर्डर होईल, त्यानंतर आम्ही तात्काळ हा रस्ता करून देऊ.
आता शुक्रवारी नारळ फोडणार आहेत, म्हणजे नारळ कशी फोडणार ते सांगा मला. नारळाचं मंजुरी तर पाहिजे, मग बिगर मंजुरी नारळ फोडणार आहे का? लोकांना पण पंचवीस नारळ खाली हे करणार आहे काय करणार ते कळते लोकांना जरा.
बोला.
असं व्हायला नको ना. अजून प्रोसेस तांत्रिक वर्ण मंजुरी आहे कलेक्टरांची, परत टेंडर व्हायचं, ते लय प्रोसेस जास्त आहे. तोपर्यंत उद्घाटन एवढा घाट कशाला?
बरोबर.
शुक्रवारी आता आम्हाला समजणार शुक्रवार काय उद्घाटन करणार.
तुम्ही तर काल प्रस्ताव पाठवलाय, सांगली महानगरपालिका इलेक्शन आहे, अधिकारी सगळे कलेक्टर सुद्धा त्यात आहे. एवढ्या पाच तास होणार आहे का? तुम्हाला माहिती आहे, आठ दिवसात जर काम झालं तर त्याच्यात एक नंबर येईल मग आपलं रस्त्याचं काम. एवढं एवढं प्रेशर घातलं नाही. साधा ग्रामपंचायत कागद काढायला गेलं की आठ दिवस जाते आणि इतर रस्त्याचं काम आहे तीस ते पन्नास लाखाचं काम आहे.
आता आमच्याकडं काय लागणार आहे ते कागदपत्र आम्ही दिले त्यांना, पण मंजुरी अजून
ती लोकांना समजलं पाहिजे. हा, ते मंजुरी नाही तर पण लोकांना घातल्या मग नारळ पडायचा म्हणजे कसं लोकांना व्यापाऱ्यांनी दिशाभूल करायचं तर करू बघा का, एवढा विषय माझा.
तरी तरी पण सर, याला प्रोसेसिंग पूर्ण व्हायला किती दिवस लागतील?
तुमच्या अंदाज किती लागेल? आता ते वर पाठवलाय, आता आचारसंहिता लागणार पण जिल्हा परिषद.
महिना तर लागला.
आम्ही दिलेलं आहे. प्रोसेस जे आहे ते मेराज ऑफिसला होती, ते- त्याच्यावर आम्ही काय बोलू शकतो नाही.
हा, ते संपल्या पण वेळ लागणार ना त्याला.
म्हणजे त्याच्यात आहे तुम्ही सध्या प्रोसेसिंगला एक अंदाज कमी जास्त वेळ लागतो. तुमच्या अंदाजाने किती किती दिवस लागतील?
महिना दीड महिना.
हा.